प्रश्न आहे, कोणत्या जीवाला भूकंप येणार हे आधीच कळते? ए मासा, बी कासव, सी उंदीर, डी मुंगी. बरोबर उत्तर आहे ए मासा. पुढचा प्रश्न आहे, जिलेबीचा शोध कोणत्या देशात लागला? A Bharat, B Iran, C Japan, D Sri Lanka. बरोबर उत्तर आहे बी इराण. पुढचा प्रश्न आहे, सायकलचा शोध कोणत्या देशात लागला होता? A Bharat, B Congo, C Germany, D Pakistan. बरोबर उत्तर आहे सी जर्मनी. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ फ्रिजमध्ये ठेवल्यास विष तयार होते? ए आंबा, बी अंगूर, सी टरबूज, डी अनानस. बरोबर उत्तर आहे सी टरबूज.